Uddhav ठाकरेंच्या ठाण्यातल्या सभेपूर्वी गडकरी रंगायतन बाहेर जोरदार राडा पाहायला मिळाला. संतप्त मनसेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घालत उद्धव ठाकरेंविरोधात घोषणाबाजी केली. सुरुवात तुम्ही केली, आता शेवट आम्ही करू असं म्हणत मनसेच्या कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या मेळाव्यात राडा केला. यावेळी काही कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातील गाड्यांवर शेणी फेकलं. काही कार्यकर्त्यांनी टोमॅटो, नारळ फेकून निषेध केलाय. परवा बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सुपाऱ्या फेकल्या होत्या. त्याचा निषेध म्हणून कार्यकर्त्यांनी ठाण्यात घोषणाबाजी केली. आपण ठाण्यातील दृश्य बघतोय. ठाण्यात उद्धव ठाकरे गटाचा भगवा सप्ताहानिमित्त मेळावा होता. गडकरी रंगायतन बाहेर मनसेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. नुसती घोषणाबाजीच नाही, उद्धव ठाकरेंच्या गाड्यांच्या ताफ्यावर शेणी फेकल्या, बांगड्या फेकल्या, नारळ फेकले. बीडमध्ये राज ठाकरेंच्या गाडीवर सुपारी फेकल्याचा पडसाद ठाण्यात उमटलेत. उद्धव ठाकरेंच्या गाडीवर शेण फेकला. आपण चार दृश्य बघतोय. बांगड्या, टोमॅटो फेकून देखील मनसेच्या कार्यकर्त्यांनी निषेध केलेला आहे. उद्धव ठाकरेंविरोधात मनसेचे कार्यकर्ते कमालीचे आक्रमक झाले होते. कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात घुसण्याचा देखील प्रयत्न होता, मात्र पोलिसांनी या सगळ्या मनसेच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. बीडच्या घटनेचे पडसाद ठाण्यात उमटले. कारण बीडमध्ये राज ठाकरेंचा दौरा असताना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सुपाऱ्या फेकल्या होत्या राज ठाकरेंच्या गाडीवर आणि त्याचा निषेध आज ठाण्यामध्ये करण्यात आला. उद्धव ठाकरेंच्या ठाण्यातील सभेत मनसेच्या कार्यकर्त्यांनी कसा राडा घातला त्याचे दृश्य आपण बघतोय. उद्धव ठाकरेंच्या गाडीवर कार्यकर्त्यांनी शेण फेकलं तर महिला कार्यकर्त्यांनी बांगड्या फेकून उद्धव ठाकरेंचा निषेध केला, तर टोमॅटो फेकून काही कार्यकर्त्यांनी ठाकरेंचा निषेध केलाय.
बांगड्या फेकल्या नाही, बांगड्यात घालायची लायकी आहे त्यांची. त्यांनी आमच्या झेंड्याचा वापर केला आणि आमच्या साहेबांना अडवायचा प्रयत्न केला. त्यांचे झेंडे घेऊन त्यांना वापरता नाही आला का? त्यांचं त्यांना जे करायचं होतं त्यांचे झेंडे घेऊन करायचं ना. अडवायचं होता तो स्वतःचा झेंडा घेऊन त्यांनी अडवायचं होतं. आम्ही कसं आमचा झेंडा घेऊन त्यांना अडवलं तसं त्यांनी अडवायचं होतं. आमचा झेंडा घेऊन का त्यांनी लपून छपून त्यांनी वार केला का? कशाला?
दरम्यान ठाण्यातील गडकरी रंगायतन बाहेर उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यास्थळी राडा घालणाऱ्या मनसेच्या पस्तीस कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. नौपाडा पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. गडकरी रंगायतन बाहेर मोठ्या प्रमाणावर आता बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. मनसेच्या पस्तीस कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काल काही शिवसैनिकांनी आदरणीय माझ्या साहेबांच्या गाडीवर गाडीसमोर आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला आज उत्तर ठाण्यामध्ये महाराष्ट्र सैनिकांनी करारा दिला. जवळजवळ उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातल्या सोळा ते सतरा गाड्या आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी नारळाने फोडल्या, कारण तुम्ही सुपाऱ्या मारल्या तर आम्ही नारळ मारणार. आणि शेण मारलं गेलं, गडकरीला जे काय झालं ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. माझी सर्व शिवसैनिकांना सांगणं आहे की कृपया राजसाहेबांच्या नादाला लागू नका. माझ्यासारखे हजारो वेडे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम करतात, सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाचं पालन करतात. आज तुम आम्ही गडकरीला गडकरीपर्यंत आलो, तुमच्या गाड्यांपर्यंत आलो, उद्या आम्ही तुमच्या घरपर्यंत पण येऊ. त्यामुळे तुम्ही आमच्या नेत्यांवर बोलता ठीक आहे, पण सन्माननीय राजसाहेबांच्या बाबतीत जर असं काय करायचा विचार जरी कुठल्या कार्यकर्त्यांनी केला तर त्या कार्यकर्त्याला घरात घुसून मारल्याशिवाय महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही, एवढं नक्की. धन्यवाद.
प्रतिक्रिया होती की आता आम्ही गडकरी रंगायतनमध्ये पोहोचलो, उद्या तुमच्या घरापर्यंत पोहोचू, असा इशाराच मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना दिलाय.